नमस्कार. 21 सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्या पितृपक्षाचा शेवट होतो. पितृ अमावस्याला पितृ विसर्जन असंही म्हणतात, कारण या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. पूर्वज पृथ्वीवरून पूर्वजांच्या जगात येतात, पूर्वजांना निरोप देतात, पितृ विसर्जन असेही म्हणतात. अश्विनी कृष्ण प्रतिपदा ते अमावस्येपर्यंत हा काळ पितरांना समर्पित असतो आणि अमावस्या म्हणजेच पितृपक्षाचा शेवट असतो. या दिवशी श्राद्ध, पिंडदान व दान करण्याची प्रथा आहे, म्हणून या दिवशी सर्व पितृ अमावस्या असंही म्हटलं जातं. पितरवड्यात श्राद्ध म्हणून पितरवड्यात श्राद्ध राहून गेले असेल तर याचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्याला केले जाते. ज्या पितरवड्यात श्राद्ध राहून गेले असेल तर याचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्याला केले जाते.
माहीत नसते
ज्या पितरांची तिथी माहीत नसते सर्व पितरांचे श्राद्ध याच दिवशी केले जाते.
पिंडदान केले खुश होतात
या दिवशी पिंडदान दान केले तर पितृ खुश होतात व परिवाराला आशीर्वाद देतात.
सर्व पितृ अमावस्यानंतर शारदीय नवरात्र सुरू श्री स्वामी समर्थांच्या
या सर्व पितृ अमावस्यानंतर शारदीय नवरात्र सुरू होते.
संयुक्त
सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठांमध्ये पितृ संयुक्त पितृ तर्पण केले जाते.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिवा कोळीवाडा केंद्रामध्ये तर्पण विशेष सेवा करण्यात आली.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिवा कोळीवाडा सेक्टर 10 केंद्रामध्ये विशेष सेवा करण्यात आली.
शनिवारी 20 सप्टेंबर रोजी सर्वांसाठी केंद्रामध्ये विशेष सेवेचे
परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने शनिवारी 20 सप्टेंबर रोजी सर्वांसाठी
पितृ पंधरवड्या निमित्ताने 12 वाजता दिवा कोळीवाडा सेक्टर 10 केंद्रामध्ये पितृतर्पण विशेष सेवेचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष सेवेमध्ये अनेकांनी सहभाग घेतला होता.
प्रभादा स्तृप्यन्तु पावमान्य तृप्यंतु म्हटलं की पाणी सोडायचं. सुलभा मैत्रेयी तृप्यंतु. कहोळं तर्पयामि.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, दिवा कोळीवाडा हस्ते आज
PrabodhanDishaशी बोलताना मराठा समन्वयक राकेश थोरात म्हणाले की आम्ही पोलीस प्रशासनाला मदत करत आहोत, परंतु तुमच्याच खात्यातील पोलीस शिपाई गायब होतो हे मात्र दुर्दैव आहे. आपण यांचा लवकरात लवकर शोध घ्यावा असेही सांगण्यात आले.
तर सर्व देवतांना दिवस दिलेले आहेत, प्रत्येकांना. गणपतीला 10 दिवस दिलेले आहेत, देवीला 9 दिवस दिलेले आहेत, पण सर्वात जास्त दिवस दिलेले आहेत ते पितरांसाठी दिलेले आहेत. कारण जोपर्यंत पितरांची तृप्ती होत नाही तोपर्यंत देवतासुद्धा आपल्याला आशीर्वाद किंवा आपले कुलदेवतासुद्धा आपल्याला आशीर्वाद देत नाही. तर त्यासाठीही पितरांची सेवा करायची असते. तर आपण आज इथे पितृतर्पण केलं म्हणजे त्यांना जल अर्पण केलं, देवतांना, आचार्यांना, ऋषींना आणि पितरांना.
तर ते का करायचं असतं? जे आपले पितर गेलेले असतात आणि कधी कधी अपमृत्यू झालेला असतो त्यांचा, अकाली मृत्यू म्हणजे लवकरच, तर त्यांना मोक्ष नसतो मिळालेला, त्यांचा आत्मा हा तृप्त झालेला नसतो. तर आपलं ते काम आहे की त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा, त्यासाठी आपण आपलं कर्म चांगलं करावं आणि त्यासाठी हे पितृतर्पण असतं. आणि मग ह्या पितृपंधरवड्यात जी तिथी आपल्याला माहिती असेल तर त्या त्या तिथीला तुम्ही त्यांचं तर्पण करू शकता किंवा त्यांचं पिंडदान करू शकता आणि आपण जो नैवेद्य करतो तो नैवेद्य त्यांना देऊ शकता. पण अगदीच एखाद्याला तिथी जर माहिती नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्या ज्या दिवशी असते त्या दिवशी त्यांना ही सगळी सेवा करू शकता. म्हणजे पिंडदान म्हणा किंवा पितृतर्पण म्हणा, नैवेद्य म्हणा, हे अमावस्येच्या दिवशी, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचं असतं. तर ह्याच्याने काय लाभ होतो? तर जे पितर तृप्त नसतील, त्यांचा आत्मा तृप्त झालेला नाही आहे, त्यांना मोक्ष मिळतो आणि त्यांना मोक्ष मिळाल्यावर त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि ह्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. तर इथे गुरुमाऊलींनी आपल्याला एक मोठा की मग सगळ्यांना प्रश्न, हे कसं करायचं, आम्ही घरी केलं तर चालतं का, की इथे केलं तर चालतं का, आणि जर इथे केलं तर आम्ही घरी करू शकतो का? तर हो, तुम्ही घरीसुद्धा करू शकता, पण इथे सामूहिक जर केलं तर महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला त्या सेवेची फलप्राप्ती म्हणजे दुप्पट तिप्पट पटीने त्याचा जास्त लाभ होतो. कारण इथे सामूहिक आपण केले, गुरुमाऊलींनी आपल्याला तसा आशीर्वाद दिला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच आपण हे पितृतर्पण इथे सामूहिक पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही जरी आज केलं तरी घरीसुद्धा करू शकता, त्यांच्या तिथीला करू शकता, सर्व पितृ अमावस्येला सुद्धा करू शकता. असं काही नाही की इथे केलं आहे तर घरी करायचं नाही किंवा आता इथे केलं आहे घरी नाही केलं तरी चालेल, इथे केलेलं आहे तरी त्या तुम्हाला तेवढीच फलश्रुती मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.
ज्या प्रकारे तांबोळीताईंनी सांगितलं की पितृतर्पण कशासाठी करतात, तर पितृतर्पण हे आपल्याला करायलाच पाहिजे, कारण आपण आपले जे पित्र गेलेले आहेत त्यांची आठवण म्हणून हे 12 दिवस दिलेले असतात श्राद्धाचे, तर त्यामुळे ते पितृतर्पण आपण ते करायचं असतं. जर तुम्हाला देवाची पूजा करतात पण तुम्ही पितृतर्पण करत नाही तर त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. तुम्ही म्हणाल मी देवाची पूजा खूप करतो पण पितृतर्पण करत नाही, तर ते योग्य नाही आहे. तर पितृतर्पण करणं गरजेचं आहे. प्रत्येकाने पहिलं आपल्या जे आपले कोण गेले असतील पित्र त्यांची आठवण करायची, त्यांची आठवण करूनच तुम्ही पुढे देवकार्याला हात घालायचा. त्यासाठी हे दिवस दिलेले असतात श्राद्धाचे, ते दिवस त्या दिवशी तुम्ही त्यांची आठवण करा, कारण ह्या पित्र श्राद्ध पक्षात सर्व पित्र खाली येतात, त्या पितरांसाठी आपण हा सगळा पितृतर्पण करत असतो. मग ज्यांनी त्यांनी आपल्या घरात जे असतील त्या लोकांनी आपल्या आपल्या पितरांचं आठवण करून त्यांच्यासाठी ते श्राद्ध करायचं असतं, पितृतर्पण करायचं असतं. तुम्हाला ज्या प्रकारे तुम्हाला जर आता मठात सांगतात, स्वामींच्या केंद्रात सांगतात, तर ते सामूहिक करतात. तर सामूहिकमध्ये खूप ताकद असते आणि सगळ्यांनी मिळून केलेलं असतं, त्यामुळे त्याला शक्ती भरपूर मिळते आणि आपल्या पितरांना सद्गती मिळते, शांती मिळते. त्यासाठी हे सामूहिक करणं पण गरजेचं आहे. आणि त्याच प्रकारे तुम्ही या 12 दिवसात तुम्ही घरीसुद्धा पितृतर्पणसुद्धा करू शकता आणि पितृ जे अग्नी स्वाहा करतात, तीळ वगैरे तूप वगैरे घालून, तर ते सुद्धा तुम्ही स्वाहाकार सुद्धा करू शकतात. तर त्या प्रकारे तुम्ही घरात पण ही सेवा करू शकता आणि केंद्रात पण करू शकता. हे स्वामींच्या मठात सांगतात आणि तेच आम्ही करतो.
पंधरवड्यामध्ये पितरांसाठी तसं पंधरवडा चालू आहे, तो 15 दिवसांचा असतो, म्हणूनच त्याला पंधरवडा असं म्हणतात. पितृपंधरवड्यामुळे देवपूजा केली जाते. असं नाही की बाबा पितृपंधरवडा चालू आहे आणि देवपूजा नाही केली तर चालते, असं नाही. देवपूजेलाही तितकंच महत्त्व आहे. पण देवपूजा करण्याच्या अगोदर आपण स्नान करून, सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर दक्षिणेला तोंड करून पितृसेवा करायची असते. ही पितृसेवेचं जे बाह्य शांतीसूक्त आहे ते म्हटल्यानंतर आपण हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर चूल भरून नंतर मग देवपूजेला सुरुवात करायची असते. अशा प्रकारे आपली दिनचर्या चालू करायची असते. आता तर्पण म्हणजे काय? तर्पण म्हणजे उदकाचं, म्हणजे पाण्याचं, जलाचं अर्पण करणं म्हणजेच तर्पण विधी असतो. या तर्पण विधीमध्ये आपण पहिल्यांदा जे तर्पण करतो, 4 प्रकारचं तर्पण असतं. त्याच्यामध्ये पहिलं असतं हे देवता तर्पण असतं. म्हणजे देवांच्या एकूण त्या देवता तर्पणमध्ये एकूण 29 देवतांचा समावेश असतो. ह्या 29 देवतांच्या नावाचा उच्चार करून क्रमशः त्यांना तर्पण दिलं जातं. हे तर्पण आपल्या उजव्या हाताने, उजव्या हाताच्या मधल्या बोटावरून ते तर्पण द्यायचं असतं. तर्पण करताना त्याच्या देवतांना जेव्हा तर्पण दिलं जातं त्यावेळेला त्या पाण्यामध्ये अक्षता टाकलेल्या असतात. अक्षता म्हणजे तांदूळ टाकायचे असतात. त्याच्यानंतर येतं ते ऋषी तर्पण. ऋषी तर्पणसुद्धा आपण एकूण त्याच्यामध्ये 12 ऋषींचा समावेश आहे. त्या 12 ऋषींच्या नावांचा उच्चार करून त्या त्या नावानं क्रमशः तर्पण करायचं असतं. ह्या पाण्यामध्ये सुद्धा अक्षताच टाकायच्या असतात. त्याच्यानंतर येतं आचार्य तर्पण, म्हणजे जे वेद, महाभारत यासारखे जे उपनिषद यांच्यासारखे जे ग्रंथ आहेत त्यांचं पालन करणाऱ्या जे आचार्य आहेत त्यांच्यासाठी हे तर्पण असतं. हे तर्पण आपल्याला उजव्या आपल्या अंगठ्यावरून तर्पण असतं ते. त्याच्यामध्ये तीळ, काळे तीळ टाकले जातात. आणि नंतर जे येतं ते पितृतर्पण. पितृतर्पणामध्ये सुद्धा आपण जे आपल्या घरातले जे मृत व्यक्ती आहेत त्यांच्या नावाचा उच्चार करून त्या त्या पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी तर्पण केलं जातं. ह्या तर्पणामध्ये काळे तीळ असतात आणि हे तर्पण अंगठ्यावरून करायचं असतं. आता तर्पण करण्यामध्ये पण जानवं जे असतं ते सव्य आणि अपसव्य असं वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक देवता असू दे, देवतांचं जर असेल तर ते सव्य पद्धतीने जानवं आपण घातलेलं असलं पाहिजे. आणि ऋषींना पण सव्य पद्धतीनेच असतं जानवं. आणि त्याच्यानंतर आचार्य आणि देव ऋषी तर्पणला जे असतं ते निवती, म्हणजे जे जसं आपण हार घालतो गळ्यामध्ये तशा प्रकारे ते जानवं घातलं असलं पाहिजे. आणि जे आपण मृत व्यक्तींच्या नावानं म्हणजे पितरांच्या नावानं ज्या वेळेला तर्पण करत असतो तर अपसव्य प्रकारे आपण जानवं घातलेलं असतं. अशा प्रकारे आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना सद्गती प्राप्त करून देण्यासाठी तर्पणविधी करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतील आणि आपल्याला आपलं म्हणजे घरातलं सगळं सुखशांतीनं आनंद.
बरं, आता हे केल्यानंतर जे पाणी असतं, तर्पण केलं ते पाणी कुठे विसर्जित करायचं असतं?
आपण जे तर्पण केलेलं आहे पाणी, जे ताम्हणामध्ये पाणी जमा केलेलं झालेलं असतं तर्पण विधी करताना, तर ते पाणी पहिले आपण 2 पळी पाणी स्वतः प्राशन करायचं असतं. थोडंसं पाणी ते आपल्या अंगावर शिंपडायचं असतं आणि उरलेलं जे पाणी आहे ते एका तांब्यामध्ये किंवा बॉटलमध्ये जमा करून ते पाणी पिंपळाच्या झाडाला घालायचं असतं. आज तसं आपण शनिवार आलेला आहे, शनिवारी पिंपळाला प्रदक्षिणा केल्यानंतर त्याचा पुण्य डबल मिळतं. श्री स्वामी समर्थ.
समर्थ. मी या केंद्रात सेवेकरी आहे. तांबोळीताई, मालिनताई त्यांचं पण घ्या. ह्या दोघी जणी याज्ञिकी आहेत. या सुंदर उच्चार करतात. त्यांचे वेद उच्चार संस्कृत ऐकण्यासारखे असतात. मी स्वतः अगदी भावूक होते ते जेव्हा वेद बोलतात तेव्हा, आणि त्या ज्या सेवा देतात ती मी मनापासून करते आणि मला त्यातून समाधान मिळतं. आणि आत्तासुद्धा माझ्या अंगावर काटा येतोय, इतक्या सुंदर उच्चार असतात त्यांचे संस्कृतचे, खूप मी भारावून जाते अक्षरशः. त्यामुळे मी सर्व सेवा करते, मग ती पितृसेवा असो, कोणतीही सेवा असो, मला ती आवडते आणि ती मी मनापासून करते.